नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची कृपा मिळावी म्हणून अनेक उपाय केले जातात. पण तुम्हाला हे माहिती आहे का, माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी एक खास उपाय करू शकता. तर कोणता आहे तो उपाय जाणून घेऊया. संक्रांतीच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर त्यासाठी चौदा कवड्या आपल्याला लागतील. या कवड्या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्यांना केशरयुक्त दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर या कवड्या गंगाजलाने स्वच्छ करायच्या आहे आणि मग या कवड्या माता लक्ष्मीसमोर लाल कापड टाकायचं आहे आणि त्यावर ठेवायच्यात. तर तुम्हाला एक आणि अजून एक तुम्हाला एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे लक्ष्मी मातेच्या उजव्या बाजूला आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे डाव्या बाजूला. याप्रमाणे सगळी तयारी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला चौदा वेळा एका मंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करत आपल्याला तो मंत्र चौदा वेळा म्हणायचा आहे. तर कोणता आहे तो मंत्र, तर ओम संक्रांत्याय नमः या मंत्राचा तुम्हाला चौदा वेळा शांत चित्ताने भक्तिपूर्वक अंतःकरणाने जप करायचा आहे. असा जप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर दुपारच्या वेळेला ठीक बारा वाजता तुम्हाला या कवड्या उचलायच्या आहे आणि घरामध्ये जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवायच्यात. म्हणजे तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये तुम्ही एक एक कवडी ठेवू शकता किंवा जिथे तुम्ही मौल्यवान वस्तू ठेवता तिथेही तुम्हाला एक एक कवडी ठेवायची आहे. त्यानंतर जे दिवे आपण ठेवले आहेत त्यांची आपल्याला अदलाबदल करायची. म्हणजेच उजव्या बाजूला तेलाचा दिवा आणि डाव्या बाजूला तुपाचा दिवा. संध्याकाळच्या वेळेला या दिव्यांचं काय करायचं आहे, तर ते दोन्ही दिवे तुम्हाला तिथून उचलायचे आणि त्यापैकी तुपाचा दिवा तुळशीजवळ नेऊन ठेवायचा आहे आणि दुसरा तेलाचा दिवा उंबऱ्याजवळ म्हणजे घराच्या बाहेर एका बाजूला कोपऱ्यात ठेवायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा झाल्याने तुमच्या घरात धनधान्य येणार आहे. तुमच्या नोकरी व्यवसायात तुमची उत्तम प्रगती होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी कवड्यांचा हा उपाय नक्की करा आणि त्याचबरोबर यश मिळवण्यासाठी हवे तितके कष्ट देखील करा.
तुम्हाला जर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कष्ट करणे देखील गरजेचं आहे. पण कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळण्यासाठी आपण असे काही उपाय करू शकतो. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिव्य पर्वात तुम्हाला दानधर्म देखील करायचा आहे. जशी तुमची ऐपत असेल त्याप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला थोडा तरी दानधर्म करायचा आहे. दानधर्म करताना देखील ज्याला गरज आहे त्यालाच करा. ज्याला त्या ज्याला त्या वस्तूची गरज आहे तीच वस्तू तुम्हाला दान करायची आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या पुण्यात वाढ होईल आणि समोरच्याची गरज भागेल. मकर संक्रांतीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व प्राप्त आहे. या दिवशी सूर्यदेवाची पू पूजा केल्यानंतर केलेले दान फलदायी फलदायी ठरते. या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचं वस्तूंचे देखील दान करावे, त्याचा विशेष लाभ लाभ.